हे पहा मित्रांनो, आता आम्ही येच राहिलो कापूस. लय फुटेला इकडं कापूस आता आमच्या रानात. हे बघा वटीतला कापूस, माग वटी बांधलेलं म्या. आणि आता ऊन बी लय पडलंय बरं का कडक, पण येचो आता हळूहळू.
पुढं जावा.
हे बघा भरपूर फुटेल आहे कापूस.
त्यासाठी सकाळचं काम असतं.
त्यासाठी सकाळ सकाळचं काम असतंय,
आम्ही दुपारा येतो.
पण आता आम्हाला दुपार झाली आजच्या दिवस, माफ करा. उद्या येचो आता आम्ही.
आम्ही येतो दुपार हा लोकांच्या वावरात गेल्यावर.
लोकांच्या वावरात लवकर जावं लागतंय. आता हे घरचं वावर आहे, येचो दमाने. इकडे बघा कसा फुटेल आहे कापूस, दाखवतो तुम्हाला. हे बघा चांगला फुटेल. आता येचायचा कापूस. पावसाने लय तारांबळ केली 2-3 दिवस. आता आता येचणं चालू आहे.
15 दिवस झाले बाबा तारांबळ केले बाबा, 15 दिवस होता ना बाबा.
15 दिवस आमची तारांबळ उडली. आता बाजार आहे आज, आम्हाला बाजारला पण जायचंय.
कवा निघते कोणाला.
तर कसा वाटतोय कापूस
लाईक करा,
पटकन सांगा.
शेअर करा,
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कसा वाटतोय ते कमेंट करून सांगा.
जास्त जास्त लाईक करीत जा.
मी इच्छितोय कापूस. जास्त लाईक करी जा आणि लवकर करी जा, शेअर पण करी जा फास्टमध्ये.
अरे पांडुरंगा.
इकडं आजी ती कापूस तुम्हाला दिसत नसेल पण मला दिसते आजी इकडं. मी पण इच्छितोय कापूस. तर या कापूस याचा लय फुटेला इकडं कापूस. तर भेटू पुढं गेल्या होता. हे बघा मित्रांनो, आता आमचा कापूस याचा झाला, थोडा राहिला. हे बघा वटी ही भरली आता. इकडं आजी तिचा पण झालं, आता पात लागली. आता आम्हाला जेवण करायचंय, दुपारचं जेवण. तर कसा वाटला व्हिडिओ? आणि पात पण आमची लागली, तिथून आणली होती कडून, लय लंब होतं हे, पण लागली दमादमाने का होईना लागली, बरं झालं.
कडून आली पण बायकोची राहिली म्हणा, माझ्या बायकोची राहिली म्हणा.
पण आता ही जी राहिली दिव्याची ती बी घेतो आता, तिला बी घेऊ लागतो. जाऊ द्या, कसं असतं सगळ्यांनी मिळून काम करावं लागतं. आता तुम्ही बी आम्हाला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
मला पण मोबाईल घेतले अशी बघ ना, आपल्याला झपाट झपाटच लाईट भेटले पाहिजे लाईट.
राम राम, बाय.